नमस्कार सर्व शिक्षक तसेच विद्यार्थी मित्र हो, आज आपण पाचवी स्कॉलरशिप, पाचवी आणि आठवीचा स्कॉलरशिपचा निकाल दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी जाहीर झाला. हा निकाल पाहण्याची कार्यपद्धती पाहणार आहोत. यासाठी प्रथमतः हे आपल्या एज्युकेशनल चॅनलला म्हणजे शैक्षणिक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रिझल्ट कसा पाहायचा हे आपण पाहून घेऊ. त्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्याच्या नंतर इथे M S C E interim result असं टाईप करायचं. ही साईट, हे वर्ड्स येतील इथे, यावर क्लिक करायचं आणि फर्स्ट साईट प्रथमतःच सुरुवातीलाच ही यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर असे साईट ओपन होईल. इथे आपल्याला आपला सीट नंबर टाकायचा आहे आणि सीट नंबर टाकल्याच्या नंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपला असा रिझल्ट तयार दिसेल. या हा इथे ते लेफ्ट साईडला सर्वात वर प्रिंट रिझल्टवर क्लिक करा आणि या पी डी एफवर पी डी एफमध्ये क्लिक करा. आपला रिझल्ट सेव्ह म्हणायचं. आपला रिझल्ट आपल्या मोबाईलमध्ये तयार असेल. सर्व.